आजच्या उपदेशाचं शीर्षक आहे तारणारा विश्वास. आता तारणारा विश्वास म्हणजे काय हा प्रश्न आपल्या समोर येईल. जो आम्हाला भावतो, जो आमच्या विचारात असतो, का जो मला वाटतं तो माझा विश्वास आहे. अनेक लोकांना यामध्ये कन्फ्युजन झालेलं असतं. मला काहीतरी वाटतं आणि मी म्हणतो हा नाही माझा विश्वास आहे. अनेक लोकांना वाटतं मी जे पाहतो, जे समजतो तोच माझा विश्वास आहे. अनेकांचा समज असतो की मी जी चर्चा करतो एकमेकाशी देवाच्या वचनातून तोच माझा विश्वास आहे. पण शास्त्र काय सांगतं याकडे आपण लक्ष देणार आहे. हे याकोबाच्या पत्रातील दुसऱ्या अध्याय, हा पूर्ण अध्याय याकोबाने विश्वासाला समर्पित केलेला आहे. आणि त्यामध्ये तो असं म्हणतो की हा विश्वास जो आमचा आहे हा तारणारा असावा, म्हणजे आमचा विश्वास जो प्रभूवरती आहे तो कृती करणारा असावा, तो क्रियाशील असावा. आणि म्हणून विश्वास आम्हाला काय करायला लावतो याकडे आपण लक्षात लक्ष देणार. त्या अगोदर एक उदाहरण उदाहरण देण्याने आमची अधिक प्रगती होते, अधोगती होत नाही. मग ही उदाहरणं वर्तमानपत्रातले असतात, ही उदाहरणं कोणाच्या जीवनामधील असतात, ही उदाहर ही उदाहरणं कधी कधी आमच्या स्वतःच्या अनुभवातले असतात. वेगवेगळ्या प्रकारचे हे उदाहरणं असतात. असं झालं एकदा की ब्लोंडिन नावाचा एक मनुष्य अठराशे चोवीस सालामध्ये जन्माला आला. हा मनुष्य अठराशे चोवीस मध्ये जन्मला आणि साधारण अठराशे एकोणऐंशी मध्ये तो मरण पावला. आणि ह्या या त्याच्या जीवनक्रमामध्ये तो फार चांगलं जीवन जगलेला आहे. इंग्लंडमधील एका स्पोर्ट्समध्ये तो लोकांना दिसला आणि त्याच्याबद्दल अनेक प्रथा अस्तित्वात होत्या त्यावेळेस, अनेक कथा अस्तित्वात होत्या आणि ज्या खऱ्या होत्या. ब्लंदिन नावाचा हा जो व्यक्ती आहे तो त्या काळामध्ये, म्हणजे कधी मी म्हटलं अठराशे चोवीस, आता किती चालू आहे दोन हजार चोवीस, म्हणजे किती वर्षापूर्वी? दोनशे वर्षापूर्वी. दोनशे वर्षापूर्वी हा ब्लंदिन नावाचा मनुष्य एका खास शैलीमुळे प्रसिद्ध होता आणि ती शैली म्हणजे त्याने नायगरा धबधबा जो आहे तो नायगरा धबधबा टाईट रोपने क्रॉस अधिक वेळा केला, ओलांडला तो अनेक वेळा.
आणि हे धाडसाचं काम आहे. नायगरा फॉल्स जर तुम्ही गुगल केला तर अंगा अंगावर काटे उभे राहते, धडकी भरेल अशा प्रकारचा तो उफाळ त्याला तो नायगरा फॉल्स आहे. आणि असं म्हटलेलं आहे की हे नायगरा धबधबा जो आहे तो ओलांडण्याचा त्याने सुरुवात केली ते तीस जून अठराशे एकोणसाठ सालामध्ये, जेव्हा पहिल्यांदा ब्लंदिनने नायगरा धबधबा चालला त्याच्यावरून, त्यावेळेला त्याने अकराशे फूट लांब, किती? अकराशे फूट म्हणजे एक हजार शंभर फूट लांब आणि तीन इंच जाड अशा दोराचा वापर केला, अशा दोराचा वापर केला. आणि पुढे असं म्हटलेलं आहे की हा पूर्ण धबधबा या टोकापासून त्या टोकापर्यंत ओलांडायला त्याला वीस मिनिटं लागली. किती? वीस मिनिटं लागलेली आहे. आणि हे डोंबाऱ्याचा खेळ बघतो ना आपण, ती लहान पोरगी ते ट्रायंगल उभे केलेले असतात, तो दोर लावलेला असतो, मग तिच्या हातामध्ये ती काठी असते आणि काठीच्या वरती ते बॅलन्स करत असते. तशा प्रकारचा हा दोर होता प्रियानो, जाड तीन इंची, अकराशे फूट लांब आणि वीस मिनिटं हा त्या नायगरा फॉल्सवरून चालत होता. पुढे असं म्हटलेलं आहे, आणि त्यावेळी त्याने चाळीस पाऊंडाच्या आणि तीस फूट लांब असलेल्या अशा संतुलन पोल्स, पोलर म्हणतात त्याला, काय म्हणतात, तराजू है ना, अशा वजनाच्या तराजूचा सहाय्य घेऊन त्या दोरावरती तो चाललेला आहे. आणि असं म्हटलेलं आहे प्रियानो त्याच्याबद्दल, अठराशे एकोणसाठच्या उन्हाळ्यात त्याने नऊ वेळा नायगरा धबधबा ओलांडला. किती? नऊ वेळा. एखाद्याला एखाद्या गोष्टीचं वेड असतं ना तर you cannot limit हिम, तुम्ही त्याला स्टॉप नाही करू शकत. आणि एक त्या नवव्या नऊ वेळा त्याने जो ओलांडला त्यामध्ये एक वेळा ज्या जेव्हा त्याने ओलांडण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्याने आपल्या स्वतःच्या पाठीवर त्याच्या मॅनेजरला बसवलं. कोणाला बसवलं? मॅनेजरला बसवलं. आणि मॅनेजरला बसून त्याने तो नायगरा धबधबा क्रॉस केला. त्याच्या अगोदर सहा वेळा या मॅनेजरने घाबरला होता, तो नाही तयारी, तो म्हटला मी नाही तुझ्या पाठीवर बसणार, कारण मी जर बसतो तर ते ओझं होईल आणि तू क्रॉस करू शकणार नाहीस. आणि सहा वेळा त्याने नाकारलं. आणि त्यामुळे त्याने सांगितलं की मी जर नाही बसलो तर तुला शक्ती मिळेल, ताकद मिळेल आणि तुझ्या ओरिजिनल मूळ ताकदीने तू इकडून तिकडे पलीकडे हा धबधबा सहज ओलांडू शकते शकशील. ब्लंडिनच्या कारकिर्दीतील नायगरा धबधबा ओलांडण्याच्या कारकिर्दीतील एक एक वेळ अशी प्रसिद्ध होती की ज्या वेळेला त्याने मॅनेजरला तर बसवलंच, एक व्हील बरो ज्याला म्हणतात किंवा एक चाकाची ढकलगाडी असते की नाही, त्या एक चाकाची ढकलगाडी घेऊन त्याने त्या नायगरा ओलांडलेला आहे. म्हणजे अशा प्रकारचे साहसी खेळ तो त्या दोरावरती करत होता.
किती त्याचं कॉन्सन्ट्रेशन होतं. आणि जेव्हा त्याने हा व्हीलबरो घेऊन त्या त्या दोरावरून इकडून पलीकडे गेला, त्यावेळेला आजूबाजूला जे ऑडियन्स जमलेलं होतं, जे लोक जमलेले होते, त्यातील अनेक लोक त्याची टाळ्या वाजवून प्रशंसा करत होते. आणि एक तर त्याला खूप खूप प्रशंसा करत होता मनापासून, वा वगैरे काय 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 बडबडत होता तो. आणि त्यामुळे ह्या ब्लंदिनला आणखी स्फूर्ती येत होती. मग तो मध्येच थांबला. तो व्हीलबरो, ती एक चाकीची ढकलगाडी घेऊन तो मध्येच थांबला आणि त्या माणसाला म्हटला, मी हे ढकलगाडी घेऊन या दोरावरून इकडून तिकडे पलीकडे जाईन असा तुझा विश्वास आहे का? तर म्हणे हो, म्हणून तर मी तुम्हाला प्रोत्साहन देत आहे, म्हणून तर मी टाळ्या वाजवत आहे, तुमची प्रशंसा करत आहे. आणि मग तो काय म्हटलं माहिती का ब्लंदिन, एक काम कर, तू ये आणि या ढकलगाडीत बस. काय म्हणाला? तू ये आणि या एक चाकी गाडीत बस. तुझा विश्वास आहे ना की मी इकडून तिकडे ह्या गाडीला घेऊन जाऊ शकतो, ढकल गाडीला, मग ये ना, बस ना. आणि जेव्हा त्याने हे बोलला तेव्हा तो मनुष्य तिथून पळून गेला. काय झालं? पळून गेला. सांगण्याचं तात्पर्य हे आहे प्रियानो की विश्वास आहे म्हणणं वेगळं आणि विश्वास ठेवणं हा फरक आहे. तो मनुष्य म्हणाला माझा विश्वास आहे, तुम्ही इकडून तिकडे जाऊ शकता, पण त्याने त्या माणसावर विश्वास नाही ठेवला ब्लंदिनवर की मी जर गाडीत बसलो तर आम्हाला घेऊन तिकडे जाऊ शकेल. म्हणून माझा देवावर विश्वास आहे म्हणणं आणि मी देवावर विश्वास ठेवतो याच्यामध्ये फरक आहे. आणि तेच याकोब आपल्याला त्याच्या पत्रामध्ये शिकवत आहे की बोलण्यातून नव्हे तर आमच्या कृतीमधून विश्वास प्रगट होणे गरजेचे आहे. दुर्दैवाने प्रियानो, वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी ब्लंदिन इंग्लंडमध्ये नैसर्गिक मृत्यूने मरण पावला. बोलण्यापेक्षा कृतीतून त्याने आपल्या स्वतःवरचा विश्वास प्रगट केला आणि जगासमोर त्याने स्वतःचं एक उदाहरण ठेवलेलं आहे. आणि आमच्या बोलण्यापेक्षा आमच्या कृतीतून जगाला देवाचं वचन पोहोचवावं ही परमेश्वराची इच्छा आहे. आणि हेच याकोब आम्हाला सांगतो. पण कसं सांगत आहे पहा, याकोबाचं पत्र दुसरा अध्याय, त्याच्यामध्ये सतरा, वीस आणि सव्वीस या तीन वचनामध्ये विश्वास क्रिये वाचून व्यर्थ आहे असं याकोब लिहितो. जर आमच्या विश्वासाला क्रियेची जोड नसेल तर माझा विश्वास हा निर्जीव आहे, हा निर्जीव आहे, त्याच्यामध्ये जीव नाही, त्याच्यामध्ये चाणक्यपणा नाही, त्याच्यामध्ये ताकद नाही, शक्ती नाही, तो ऍक्टिव्ह नाहीये, पॅसिव्ह झालेला आहे.
आणि म्हणून आमचा तो विश्वास निर्जीव असेल तर तो तारणारा विश्वास नाही. तो मला कुठल्याच समस्येमधून तारण देऊ शकत नाही, माझी सुटका करू शकत नाही. मग मी म्हणत विचारलं प्रभूला, तारणारा विश्वास काय करत नाही किंवा तारणारा विश्वास कसा नसतो? पहिली गोष्ट आम्ही म्हण आम्ही पाहतो की जे मी बोलतो तो माझा विश्वास होऊ शकत नाही. याकोब येथे स्पष्ट सांगत आहे, विश्वास आपल्यात आहे पण तो फक्त बोलण्यापुरताच असेल. जसं ती व्यक्ती ब्लंदींची प्रशंसा करत होती पण येऊन बस म्हटल्यावरती घाबरला, तशा प्रकारे नुसते मुखाने आम्ही देवावर विश्वास ठेवणारे असू नये हे याकोब शिकवतो. म्हणून येशू काय म्हणाला पहा बरं, मत्तयचं शुभवर्तमान सातवा अध्याय आणि एकविसाव्या वचनामध्ये काय म्हणतो येशू ख्रिस्त, मला प्रभुजी प्रभुजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा मला प्रभुजी प्रभुजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे. म्हणजेच काय, मला नुसते प्रभुजी प्रभुजी म्हणणारे स्वर्गाच्या राज्यात नाही जाणार, तर माझ्या पित्याने जे करायला सांगितले ते जो करतो, त्याप्रमाणे वागतो त्याचा होणार. Very simple. याच्यामध्ये अंधार नाही, याच्यामध्ये फसवणूक नाही, प्रभूने स्पष्ट लिहिलेलं आहे. म्हणून मला मी जे बोलतो तो माझा विश्वास कधीच असू शकत नाही, कारण त्याला कृतीची जोड नाही आणि त्याला तारणारा विश्वास म्हणू शकत नाही. It is not an active faith. दुसरी गोष्ट आम्ही पाहतो की तारणारा विश्वास काय नाही. मला जे वाटतं ते वाटणं म्हणजे माझा विश्वास होत नाही. आपल्याला खूप भावना असतात, आम्ही इमोशन्सनी खूप भरलेले आहोत आणि ह्या इमोशन्सनी आम्ही जेव्हा देवाची आराधना करतो, गीते गातो, शास्त्र वाचतो, म्हणजे ते भावना माझा विश्वास होत नाही. अनेक लोक फसतात. कधी कधी जिथे प्रेज अँड वर्शिप चालू असते त्या ठिकाणी काही लोक येतात, वीज संचारल्यासारखं होतं आणि खूप बरं वाटतं, आपण गाणं गातो, देवाची स्तुती करतो, पण ती माझ्या धार्मिकतेची क्रिया आहे. विश्वासाची क्रिया कुठे आहे? त्याच्यामध्ये विश्वास कुठे आला? म्हणून माझ्या भावना ज्या आहेत, माझे जे इमोशन्स आहेत, मला असं वाटतं, मला तसं होतं, मला स्पर्श झाला, या भावना म्हणजे विश्वास होत नाही. आमच्या जीवनामध्ये फार सुंदर रीतीने याकोब लिहित आहे. कधी कधी आम्ही एकमेकांशी शास्त्रामधून संभाषण करतो, चर्चा करतो, मग ती चर्चा करत असताना ती वाढत जाते आणि मग असं वाटतं की त्या चर्चेमध्ये जे मी बोललो, ज्या माझ्या भावना मी व्यक्त केल्या, त्याच माझा विश्वास होत्या किंवा तोच माझा विश्वास होता. पण प्रियानो, याकोब उदाहरणाने स्पष्ट करतो. पहा बरं, याकोबाचं पत्र दुसरा अध्याय आणि पंधरा ते सतरा वचनामध्ये काय म्हटलेलं आहे.
तो असं म्हणतो आपल्या वचनामध्ये की भाऊ किंवा बहीण ही उघडी आहे, त्यांना रोजच्या अन्नाची वाण आहे, आणि तुम्हातील कोणी त्यास म्हणतो सुखाने जा, ऊब घ्या, तृप्त व्हा, पण त्यांच्या शरीराला पाहिजे ते त्यास तुम्ही देत नाही, तर त्यापासून काय लाभ, काय लाभ. त्याचप्रमाणे विश्वासाबरोबर जर क्रिया नाही तर मूळतः जात्या म्हणजे मूळतः तो विश्वास कसा आहे? निर्जीव आहे, निर्जीव आहे. म्हणून मी अनेक वेळा म्हटलेलं आहे उपदेशामध्ये, कोणाला बरं नसेल तर प्रार्थना करतो, बरं ठीक आहे आम्ही तुमची प्रार्थना नाटक, अरे पण त्याला उठवा, त्याला मदत करा, त्याच्या घरी जा, त्याला स्पर्श करा, त्याला चहा पाणी गरम औषध घेतलं नाही घेतलं, उठतो की नाही, उठायला येतं की नाही हे पहा ना तुम्ही. नुसतं प्रार्थना करतो म्हणायचं आणि घरी जायचं आपल्या, हे शोभत नाही आपल्याला. आणि म्हणून प्रियानो, संत याकोब या ठिकाणी म्हणत आहे की असं आमच्यामध्ये कोण आहे की कोणाला तरी आम्हाला दिसतं की कोणाला तरी भूक लागलेली आहे, त्याला अन्नाची वाण आहे, त्याला अन्न पाहिजे, वस्त्र पाहिजे, आणि आम्ही त्याला देत नाही, आम्ही त्याला देत नाही. मग आमचा विश्वास काय आहे? एखाद्याला आम्ही जेव्हा म्हणतो की मला खरोखर भावा, तुझ्या बहिणी तुझ्याबद्दल मला खरोखर खूप वाईट वाटतं, काय करायचं, देवाने तुमच्यावर ही परिस्थिती आणली, असं व्हायला नको होतं, झालं, पुढं काय, पुढं काय, मी तुमच्यासाठी प्रार्थना करेन ना, प्रभू तुम्हाला यातून बाहेर काढेल. त्याने मंडळीची स्थापना का केलेली आहे? त्याने आम्हाला विश्वासात का आणलेलं आहे? त्याने आम्हाला या वचनामधून ही शिकवण का दिलेली आहे? आम्हाला ती गोष्ट करायची आहे प्रियानो. एखादी व्यक्ती जर गरजू आहे, कसली का गरज असणार, ती पूर्ण करण्याची क्षमता जर माझ्यामध्ये आहे तर का मी मागे राहावं? उद्या मला गरज असेल तेव्हा मग काय होईल? परिस्थिती प्रत्येकावर येते आणि म्हणून आम्ही प्रभूच्या वचनाप्रमाणे जगलं पाहिजे. तिसरी गोष्ट, पहिलं आपण पाहिलं तारणारा विश्वास काय नाही, बोलणे म्हणजे विश्वास नाही. दुसरं आम्ही पाहिलं आमच्या भावना म्हणजे विश्वास नाही. आणि तिसरं आहे विचार करणे म्हणजे विश्वास नाही. विचार करणे, काहींना वाटतं मी विचार करतो आणि तोच माझा विश्वास आहे, हे चुकीचं आहे. शास्त्रामध्ये त्याला अजिबात थारा नाहीये. मी विचार करतो, मी चर्चा करतो, मी मनन चिंतन करतो, मी शास्त्र वाचतो, पण तो माझा विश्वास होऊ शकतो का हो? नाही होऊ शकत, नाही होऊ शकत. याकोब काय म्हणतो पहा बरं, दुसरा अध्याय, याकोबाचं पत्र दुसरा अध्याय आणि अठरा आणि एकोणीसाव्या वचनामध्ये काय म्हणतो तो, कोणी म्हणेल तुला विश्वास आहे आणि माझ्याकडे कृती आहे, कृती वाचून तो आपला विश्वास मला दाखव आणि मी माझा विश्वास माझ्या कृतीने तुला दाखवतो. असं होऊ शकेल का? संत याकोब लिहितो, एक देव आहे असा विश्वास तू धरतोस हे बरे करतोस, भूतेही विश्वास धरतात. कोण? भूते.
भूतेही विश्वास धरतात आणि कापतात. मग आम्ही विश्वास धरतो, काय मोठी गोष्ट आहे, काय मोठी गोष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून प्रियानो, जसं आम्ही प्रभूचं वचन आम्हाला सांगत आहे की जो विश्वास आम्ही प्रभूवर ठेवलेला आहे त्या विश्वासाला आमच्या ऐहिक जीवनामध्ये जर कृतीने आम्ही प्रगट करत नसू तर प्रियानो ते व्यर्थ आहे. विश्वास आणि कृती हे दोन्ही गोष्टी एकत्र नांदतात, एकत्र नांदतात. नवरा म्हणू शकत नाही की माझ्याकडे विश्वास आहे, बायको म्हणू शकत नाही माझ्याकडे कृती आहे, बहीण भाऊ एकमेकाला ही गोष्ट म्हणू शकत नाही, आई वडील एकमेकाला हे म्हणू शकत नाही, चला आपण एकाच कुटुंबातले आहोत, तुझ्याकडे एक भाग आहे, माझ्याकडे एक भाग आहे, आपण दोघे एक शरीर आहोत, आपण दोघे एकाच कुटुंबातले आहोत, मग आपण दोघे वेगवेगळ्या गोष्टी शेअर करू. It is not a sharing thing. माझा विश्वास माझा आहे आणि जर तो माझा विश्वास आहे तर त्या विश्वासाला मीच कृतीची साथ द्यायची आहे, दुसऱ्यांनी देऊन उपयोग नाहीये. म्हणून याकोब जर असे लोक असतील आमच्यामध्ये की माझा विश्वास आहे बस झालं, कृती कशाला पाहिजे, किंवा काही लोकांचं म्हणणं असतं मी दानधर्म करतो, मी गोरगरिबांना अन्न पाणी देतो, वस्त्र देतो, शिक्षणाला पैसे देतो, ही माझी कृतीच माझा देवावरचा विश्वास प्रगट करते, तेही चूक आहे. कारण ही माझ्या शरीराच्या द्वारे झालेली कृती आहे. देवावरती मनामध्ये हृदयामध्ये देवावर विश्वासच नाही, आम्ही फक्त सत्कृत्य करत आहे आणि सत्कृत्य करणं म्हणजे माझा देवावर विश्वास आहे असं होत नाही. म्हणून संत याकोब म्हणतो भूतेही विश्वास ठेवतात, भूतेही थरथर कापतात. अनेकांचा विश्वास प्रभूवर आहे, अनेकांचा विश्वास प्रभूच्या वचनावर आहे आणि ते विचार करतात आणि विश्वास जेव्हा ठेवायची वेळ असते त्या विश्वास ठेवण्याच्या वेळेला मात्र ते प्रभूपासून दूर असतात. अशांचं जीवन बदलत नाही. थोडक्यात काय आहे, याकोब असं म्हणतो की तारणारा विश्वास म्हणजे मी जे बोलतो, तारणारा विश्वास म्हणजे मला जे वाटतं, किंवा तारणारा विश्वास म्हणजे मी जो विचार करतो तो नसतो. मग काय असतो? दुसरा मुद्दा, तारणारा विश्वास काय नसतो हे पाहिलं. आता तारणारा विश्वास काय करतो आणि कसा असतो, अठरावं वचन वाचा, काय लिहिलेलं आहे त्या ठिकाणी.
कोणी म्हणेल, तुझा तुला विश्वास आहे आणि मला क्रिया आहे, क्रिया वाचून तू आपला विश्वास मला दाखव आणि मी आपला विश्वास माझ्या क्रियांनी तुला दाखवेन.
हा, संत याकोब या ठिकाणी लिहित आहे की विश्वास हा न दिसणारा आहे. विश्वास हा न दिसणारा आहे. तो आम्हाला असा एखादी ही जसं बायबल आहे, वस्तू आहे, तसं त्याला जडत्व नाही. न दिसणाऱ्या गोष्टीवर ठेवलेला भरवसा म्हणजे विश्वास. कुठे लिहिलंय आठवतंय का? कुठे लिहिलंय?
हा, इब्री लोकांस पत्र, बरोबर आहे, अर्ध उत्तर बरोबर आहे, पुढचं नका सांगू. इब्री लोकांस पत्र बारावा अध्याय पहिल्या दोन वचनामध्ये, मी जर चूक नसेल तर. आणि मग असं म्हटलेलं आहे की विश्वास हा आम्हाला दिसत नाही, तो कॅलरीज सारखा आहे. कशासारखा आहे? कॅलरीज. आमच्या शरीरातल्या कॅलरीज आहेत ना, दिसतात का? पण जेव्हा त्या असतात तेव्हा आमच्यामध्ये शक्ती तयार होते, है ना? त्या शक्तीच्या द्वारे आम्हाला कळतं की माझ्या शरीरात काय आहे, कॅलरीज आहे. दुसरं उदाहरण, आता ही वीज आहे बघा, ही पंखे लावलेत, लाईट्स लावलेत, माईक चालू आहे, ती वीज दिसते का डोळ्यांना? नाही दिसत. पण त्या विजेला त्या ह्याच्यामध्ये बोट घातल्यावर काय होईल? झटका बसेल, तेव्हा कळतं तिथं वीज आहे, है ना? तिथे वीज आहे. विश्वास हा असा असतो प्रियानो, तो आमच्या या दैहिक डोळ्यांनी दिसत नाही, पण तो आमच्या कृतींच्या द्वारे आम्हाला व्यक्त करण्याची संधी प्राप्त होत असते. वचन सतरा वाचा बरं, याकोबाचं पत्र दुसरा अध्याय सतरा वचनामध्ये काय लिहिलेलं आहे? विश्वासाबरोबर जर क्रिया नाही तर तो मूळतः निर्जीव आहे. आत्म्याविना शरीर जसं हे रिकामं भांड आहे, तशाच प्रकारे प्रियानो आमचं आमचा विश्वास जो आहे त्या विश्वासा विश्वासाला जर क्रियेची जोड नसेल तर प्रियानो तो पोकळा आहे, तो रिकामा आहे, त्याला महत्व नाही. आणि म्हणून याकोबाने जुन्या करारातील दोन व्यक्तींचं उदाहरण घेतलेलं आहे. एक आहे अब्राहमाचं आणि दुसरं आहे राहाब वेश्येचं आहे. आणि एकाकडे मी पहिल्यांदा वळत आहे, उत्पत्तीचं पुस्तक बावीसवा अध्याय, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे, परमेश्वराला अब्राहमाने आपलं जीवन समर्पित केलेलं होतं आणि त्याच्या विश्वासाची परीक्षा पाहण्यासाठी देवाने अब्राहमाला सांगितलं की तू माझ्यासाठी अर्पण कर. काय अर्पण कर? आपला पुत्र. आणि मग त्याने एडका न घेता, मेंढा न घेता आपल्या मुलाला घेऊन होरेब डोंगरावरती तो गेलेला आहे आणि त्या ठिकाणी त्याने आपल्या मुलाला वेदी तयार करून सोपवलेला आहे, सुरा उपसलेला आहे आणि तो मारणार इतक्यात प्रभू म्हणतो, थांब, नाही का, नको उगारूस, नको मारूस, मागे तुझ्या पहा झाडामध्ये अडकलेला आहे एडका आहे. परमेश्वराने अब्राहमाच्या विश्वासाचीच परीक्षा नाही पाहिली, तर तो विश्वास त्याच्या कृतीत येतो का हे पाहिलेलं आहे. शास्त्रामध्ये राहाब वेश्येला फार मोठं स्थान मिळालेलं आहे आणि असं म्हटलेलं आहे की ही आपल्या उद्योगामध्ये व्यस्त असताना तिच्याकडे दोन यहुदी येतात, ते गुप्तहेर असतात आणि पाहणी करायला आलेले असतात, परंतु या वेश्येचा, या राहाबेचा विश्वास देवावर होता आणि म्हणून ज्या वेळेला ज्या वेळेला हे गुप्तहेर आले त्यावेळेला देवाच्या पवित्र आत्म्याने तिला प्रेरणा दिली आणि ती प्रेरणा मिळाल्यामुळे तिने त्या दोन गुप्तहेरांना लपवून ठेवले घरात.
काय केले? लपवून ठेवले. तिला माहिती होतं की हे कृत्य मी जे करत आहे ना, यांना लपवण्याचं ज्या देशामध्ये मी राहते त्या देशाच्या राजाच्या विरोधात आहे. जर हे राजाला कळालं तर मला फाशी ठरलेलीच आहे, मृत्यू हा माझा नक्कीच आहे. पण तरी देखील तिचा देवावर एवढा विश्वास होता की तिने देवाच्या सेवकाला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला. पण देवाने तिला पोटेन्शियल कॅरेक्टर म्हणून स्वीकारलेला आहे. देवाच्या गौरवासाठी एक एक उपयोगी व्यक्ती म्हणून तिचा वापर करून घेतलेला आहे. वेशीवर तिचं घर होतं आणि मग तिने ते सगळे लोक शोधून गेल्यानंतर या दोन गुप्तहेरांना त्या गावकुसावरून खाली सोडलेलं आहे. काय झालं त्याचा परिणाम? जेव्हा जेव्हा यहोशवाने चाल केली त्यावेळेला यहोशवाने आपल्या सैन्याला सांगितलं की ज्या राहाब वेश्येच्या घरावरती जेव्हा तुम्हाला किरमिजी रंगाचा कपडा दिसेल त्या घरातल्या कोणालाही जीवाला धोका पोहोचवता कामा नये. राब राहाबेचा विश्वास देवाने पाहिला, विश्वासाची कृती पाहिली, देवाने तिचाच नाही तर तिच्या कुटुंबाचा देखील बचाव केला. याला म्हणतात विश्वासाला कृतीची जोड. मग जेव्हा आम्ही विश्वासाला कृतीची जोड देताना तेव्हा देव आमच्या कॅरेक्टरकडे लक्ष देत नाही. मग तो वेश्या असो, मग तो जकातदार असो, मग तो लुटारू असो, नाही तर वधस्तंभावर खिळलेला चोर असो, विश्वासाला कृतीची जोड मिळाली की प्रभूला ते आवडतं, आवडतं प्रिया. आणि म्हणून माहिती नाही की ह्या घटनेनंतर त्या राहाबेचं काय झालं, ती कुठे गेली, तिची काय परिस्थिती झाली, कळालं असेल का तिच्या राजाला, त्यांनी काय केलं असेल, तिच्या जीवाला धोका झाला का, की ती घर सोडून पळून गेली का, तिला जगणं लोकांनी मुश्किल केलं, काहीच वर्णन नाही. पण एक मात्र निश्चित आहे की तिने आपल्या देवावरच्या विश्वासाला कृतीमध्ये उतरून देवाच्या सेवकाचा बचाव केला, म्हणून ती, ती काय झाली, यहुदी परंपरेमध्ये हिरोईन झाली. ती एवढी मोठी स्त्री झाली की येशूच्या वंशावळीमध्ये तिचं नाव आलं. पहा मत्तयाचे शुभवर्तमान पहिला अध्याय पाचवं वचन वाचा बरं.
सलमोनाला राहाबेपासून बवाज झाला, बवाजाला रुथेपासून जावेद, ओबेद झाला आणि ओबेदाला इशाय.
येस, प्रभू येशूच्या वंशावळीमध्ये येण्याचा मान प्रभूने तिला दिला. हो प्रियानो, मी जर म्हणतो माझा विश्वास प्रभूवर आहे तर तो माझ्या कृतीतून दिसला पाहिजे. शब्दांपेक्षा कृतीला महत्व आहे. मदर तेरेसा बघा, जे समाजसेवा करणारी माणसं आहेत त्यांचा विश्वास त्यांनी कृतीतून प्रगट केलेला आहे. आपला विश्वास हा तारणारा विश्वास आहे का, की फक्त मी बोलतोच आणि कृती काहीच करत नाही?
माझ्या भक्तीमध्ये मी काय करावं हे मला माझा विश्वास सांगतो का? की सगळे टाळ्या वाजून गीत गात आणि मी मात्र नुसता असाच बसलोय किंवा अशीच बसली. म्हणजे तुमचा विश्वास तुला सांगतोय की ते करतात ना, ते करू नको, ते चूक आहे, तू करते ते बरोबर आहे. काय विश्वास आहे आमचा? तारणारा विश्वास कशाला म्हणतो आपण? मी माझ्या सेवेमध्ये माझ्या तारणाऱ्या विश्वासाचा उपयोग करतो का? कृतीमध्ये ती उतरते का? समाजामध्ये राहत असताना समाजामध्ये माझा विश्वास माझ्या कृतीसह लोकांना प्रगट होतो का? या गोष्टीचा आपण विचार करावा हे याकोब दुसऱ्या अध्यायामध्ये सांगत आहे. आणि म्हणून येथून जात असताना आपण जो प्रभूवर विश्वास ठेवलेला आहे तो त्या मनुष्यासारखा जो एक चाकी ढकलगाडीमध्ये बसण्यास घाबरला आणि पळाला तसा असू नये, तर तो भक्कम असावा. प्रभू मला नेईल, प्रभू मला तारेल, प्रभू माझ्या संगती आहे, मी प्रभू संगती आहे. हा जर आमचा विश्वास असेल तर निश्चित प्रभू आम्हाला सहाय्य करेल. आमचा विश्वास हा कृतिशील असणार आहे. जर नसेल, आजही वेळ आहे, आजही आपण प्रभूला आपलं जीवन देऊ शकतो, आजही प्रभूला विनंती करू शकतो, प्रभू मी फक्त म्हणत होतो किंवा म्हणत होते माझा तुझ्यावर विश्वास आहे, पण पण मी तुझ्यावर विश्वास ठेवलाच नाही, मला क्षमा कर. आपण प्रार्थना करूया. पवित्र पवित्र सैन्यांच्या यहोवा देवबापा, आम्ही तुझी स्तुती करीतो. विश्वासाला क्रियेची जोड नाही तर विश्वास निर्जीव आहे. आमचा विश्वास सजीव असावा ही तुझी इच्छा आहे. आणि म्हणून प्रभू येथून जात असताना ही गोड शिकवण घेऊन त्याप्रमाणे राहण्यासाठी तू आम्हाला कृपा पुरव. तारणारा आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे. आमेन.